Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा ड्रग्ज प्रकरणी सुहास भैया बाबर यांच्यासह जिल्ह्यातील आमदार आक्रमक झालेत. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत ड्रग्जचा मुद्दा घेऊन आमदारांनी प्रशासनाला जाब विचारलाय. आमदार विश्वजित कदम आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी देखील ड्रग्जच्या मुद्द्यावर प्रशासनाला धारेवर धरलंय. जिल्ह्यातील युवा पिढी ड्रग्ज आणि नशिल्या पदार्थामुळे बर्बाद होत असताना प्रशासन गप्प का, असा सवाल करत आमदारांनी अन्न, औषध आणि पोलीस प्रशासनाच्या कारभारावर आक्षेप घेतलाय. तर अन्न औषध प्रशासनासह पोलीस अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी आमदारांनी आग्रह धरल्याचे देखील सांगण्यात येत आहे. विटा परिसरात तब्बल 30 कोटींचा ड्रग्ज सापडल्यानंतर सांगली जिल्हा अक्षरशः हादरून गेला आहे. विट्यासारख्या शहरात थेट ड्रग्जची फॅक्टरी सुरू झाल्याने प्रशासनासह नेते मंडळी देखील चक्रावून गेल्याचे चित्र आहे. अशातच काल रविवारी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार सुहास बाबर यांच्यासह आमदार विश्वजित कदम आणि आमदार गोपीचंद पडळकर आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. विट्यातील ड्रग्ज कारखाना तसेच जिल्ह्यातील ड्रग्ज व नशिल्या पदार्थांची तस्करी प्रकरणी आणि विक्री प्रकरणी आमदार भडकल्याचे पाहायला मिळाले.
जिल्ह्यातील युवा पिढी ड्रग्ज आणि नशिल्या पदार्थामुळे बर्बाद होत असताना अन्न औषध प्रशासन आणि पोलीस प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे या अधिकाऱ्यांवरच कडक कारवाई करा, असा आक्रमक पवित्रा आमदारांनी घेतल्याचे सांगण्यात येत आहे. यावेळी अधिकाऱ्यांचा संयुक्त टास्क फोर्स नेमून ड्रग्ज, नशिल्या पदार्थांचे उत्पादन व विक्रीला पायबंद घाला, असे आदेश देखील पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आहेत. तर या प्रकरणाच्या खोलात जाऊन शेवटच्या गुन्हेगाराचा तपास करून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असे देखील आश्वासन यावेळी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिले आहे. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.